स्क्रीनमुळे आपले डोळे वीक होतात किंवा आपली नजर कमी होती किंवा असं. तर स्क्रीन बघितल्याने फक्त आपले डोळे वीक होत नाहीत, नजरेवर काहीच परिणाम होत नाही.
ओके.
लहान मुलांना आपण सांगतो स्क्रीनकडे जास्ती बघू नका, स्क्रीनकडे जास्ती नका. त्याचं कारण असं आहे बेसिकली की त्यांची बाकीकडची प्रोडक्टिव्हिटी कमी होती. चालणं जसं पायासाठी आहे, तुम्ही समजा आता 10 किलोमीटर चालून आला की तुमचे पाय दुखतात, पायांवरती ताण पडला, तसा स्क्रीन वर्क जास्ती केलं की तुमचे डोळे थकतात, डोळे दुखतात.
हं. हं.
ह्याच्या पलीकडे त्याचा काही डोळ्यांवरती दुष्परिणाम असा होत नाही, म्हणजे तुमचे डोळे थकतात एवढंच आहे त्याच्यामध्ये.
ओके.
जसं तुम्ही रेस्ट दिली की आपोआपच ते पाय दुखायचे थांबतात, तसे तुम्ही स्क्रीन पासून तुमच्या डोळ्यांना रेस्ट दिली की ते आपोआपच थकलेले डोळे देखील रिकवर होतात.
ओके.
त्यामुळे सगळ्यात मेन हे कसं आहे की स्क्रीनचा परिणाम नजर कमी होती वगैरे असं काही होत नाही.
ओके.
खरं तुमचे डोळे थकतात, ड्रायनेस येतो खूप डोळ्यांमध्ये, तर that is treatable.
हं, हं.
कारण आजकाल प्रोफेशनच असे आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला 10-10, 12-12 तास स्क्रीनच्या समोर बसायला लागतं.
बरोबर.
इनफॅक्ट लहान मुलांच्या शाळेमध्ये पण आता बरेचसे त्यांचे होमवर्क म्हणा किंवा क्लासेस म्हणा हे स्क्रीनवरच होतात.
हो. हो.
मग स्क्रीन वर्क लिमिट करायला पाहिजे, खरं बघायलाच नाही पाहिजे किंवा त्याचा डोळ्यांवरती फार वाईट परिणाम होऊन नजर कमी होते असंही नाही आहे.